जिल्हा परिषदेला पंधराव्या वित्त आयोगाचा सन दोन हजार वीस दोन हजार एकवीस वर्षाकरिता दुसऱ्या हप्त्यातील बंदित अनुदान पंचेचाळीस कोटी पंचवीस लाख पन्नास हजार रुपये प्राप्त झालेला असून पंचायत समितीच्या माध्यमातून अनुदानाचा वाटप ग्रामपंचायतींना होणार आहे. यात Morshi तालुक्यातील सदुसष्ट ग्रामपंचायतींना एकोणतीस कोटी पंच्याण्णव लाख तीन हजार शहाण्णव रुपये ग्रामपंचायतीच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या खात्यात जमा होणार आहेत. हिवरखेड, दापोरी, डोंगरयावलीपाडा, चिखलसावंगी, चिंचोली गवडी, खानापूर, आष्टगाव, अंबाडा, गणेशपूर, वरला, उदयखेड, खोपडा, कोडविहिरी, आस्टोली, रिद्धपूर, काटपूर, वाघोली, काटसूर, अडगाव, गोराडा, मंगरूळ, भिलापूर, सावरखेड, लेहेगाव, नया वाठोडा, लिहिदा, नेरपिंगळाई, मायवाडी, भाईपूर, शिरलस, शिरूर, राजूरवाडी, भांबोरा, पिंपळखुटा लहान, पिंपळखुटा मोठा, डोमक, तळणी, एरला, सिंभोरा, पारडी, दुर्गवाडा, पोरगव्हाण, तरोडा, दाभेरी, यावली, रोहनखेड, शिरखेड, लाडकी, बुद्रुक, धानोरा, मनिमपूर इत्यादी ग्रामपंचायतीचा समावेश आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.